ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक साधी निवडणूक नाहीये. ही ग्रामपंचायतची, नगरपालिकेची, महानगरपालिकेची किंवा विधानसभेची देखील निवडणूक नाहीये. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. आपल्याला या देशाचा नेता निवडायचा आहे. कोणाच्या हातामध्ये हा देश सुरक्षित राहील, कोणाच्या हातामध्ये हा देश समृद्ध होऊ शकेल, कोण या देशाला पुढे नेऊ शकेल, सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकेल याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आज केवळ दोन गट आपल्याला दिसत आहेत. एकीकडे विश्वगौरव असलेले विकास पुरुष आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी आहेत, ज्यांच्या नेतृत्वात आपण सगळे या ठिकाणी काम करतो. मोदीजींच्या सोबत शिवसेना आहे, मोदीजींच्या सोबत राष्ट्रवादी आहे, मोदीजींच्या सोबत मनसे आहे, मोदीजींच्या सोबत आरपीआय आहे, मोदीजींच्या सोबत पिरिपा आहे, मोदीजींच्या सोबत रासपा आहे. वेगवेगळे पक्ष मिळून आपली एक महायुती या ठिकाणी तयार झाली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या सोबत चोवीस पक्षांची एक खिचडी आहे. इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो, त्यामुळे राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी करता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे. शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेंकरता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे. आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे, तुमच्याकरता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. बरं, त्यांचं इंजिनही कसं आहे? एक इंजिन जाते मुंबईकडे, दुसरं जाते दिल्लीकडे, तिसरं जाते बारामतीकडे, चौथं जाते चेन्नईकडे. त्यामुळे त्यांचं इंजिन हालतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही आणि कोणाला घेऊनही जात नाही. ठप्प पडलेलं इंजिन म्हणजे राहुल गांधींची पार्टी आणि त्यांचं अलायन्स आहे. आणि विकासाकडे नेणारं इंजिन हे मोदी साहेबांचं इंजिन आहे. त्या ठिकाणी काही विषय उरले नाही. तर हे लोक इतके खोटारडे आहेत, आता यांनी रोज नवीन खोटं बोलणं चालू केलं. हे लोक असे आहेत, आमचे काँग्रेसचे लोक आणि विरोधी पक्षातले लोक असे आहेत की जगामध्ये जर खोटं बोलण्याचं ऑलिम्पिक घेतलं तर सगळी पदकं, सगळे गोल्ड मेडल हे आमच्या काँग्रेसच्या लोकांना आणि विरोधकांना मिळतील. इतकं सकाळपासून रात्रीपर्यंत खोटं बोलतात आणि लोकांना दिग्भ्रमित करतात. आता यांनी नवीन खोटं काय चालू केलं? म्हणाले मोदीजींना चारशे जागा मिळाल्या तर ते संविधान बदलतील. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही.
आणि मोदीजींनी सांगितलं, अरे बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून माझ्यासारखा गरीबाचा चहा विकणारा पोरगा हा देशाचा प्रधानमंत्री बनला आणि म्हणून मला गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील महत्वाचं काही असेल तर ते भारताचं संविधान आहे, हे म्हणणारे नरेंद्र मोदी आहेत. ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. आणि दिल्ली कोण सांभाळू शकतं, दिल्ली कोण मजबूत ठेवू शकतं? आज बघा, पाकिस्तान आपल्याकडे वाकडी नजर करून देखील पाहू शकत नाही. दोन हजार एकोणीस नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट करण्याची हिंमत देखील पाकिस्तानची झाली नाही, कारण त्यांना माहिती आहे त्यांचा बाप नवी दिल्लीमध्ये बसलाय. या ठिकाणी जर बॉम्बस्फोट करण्याची प्रयत्न केला तर त्यांची अवस्था काय होईल. आज चीन देखील आपल्याकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही. आणि म्हणून एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केलाय आणि त्या मजबूत भारताकरता आपल्याला मोदीजींना साथ द्यायची आहे.